नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण खास करून कलिंगड आणि खरबूज अशा दोन पिकावरती कंबाईन व्हिडिओ बनवत आहोत आणि विषय आहे की कलिंगड खरबूज लागवड करताना आपण बी लागवड करावं का रोपाची लागवड करावी. बरेच शेतकरी आपल्याला हा प्रश्न विचारतात. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आलेले आहेत, व्हॉट्सअपवरती मेसेज आलेले आहेत. तर या प्रश्नाचं सोपं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी माहिती आवडली तर व्हिडिओ तुमच्या इतर कलिंगड आणि खरबूज उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा, कारण खूप महत्वाची माहिती आहे, सर्वांना याचा फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक महत्वाची सूचना. आपल्याकडे तुम्हाला जर माहितच आहे, सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा आणि खरबूज पिकाचे शेड्यूल आहे, जे तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती PDF स्वरूपामध्ये खरेदी करता येतील. हे खरेदी करायचे असल्यास याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही खरेदी करा. नसेल तर या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा. हाच फोनपे आणि गुगल पेचा नंबर आहे, याच्यावरती तुम्ही पेमेंट केलं, आम्हाला स्क्रीनशॉट पाठवला या व्हॉट्सअप नंबरवरती, तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी शेड्यूल पाठवण्यात येईल. ठीक आहे, तर सूचना समाप्त झालेली आहे. आपल्या मुख्य विषयावरती वळूया. आता खरबूज असेल किंवा कलिंगड असेल, यांच्यासाठी बियाणे लागवड करावी का रोप लागवड करावी हा निर्णय शेतकऱ्यांच्या सोयीनुसार आणि हवामानानुसार आपल्याला घ्यायचा असतो. दोन्ही पद्धतीचे फायदे तोटे आहेत, जेणेकरून तुम्हाला योग्य निर्णय घ्यावा लागतो. हवामान आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या सोयीनुसार, म्हणजेच शेतकऱ्याला कशाचा अनुभव आहे, तुम्हाला बी लागवडीचा अनुभव आहे, तुम्हाला रोप लागवडीचा अनुभव आहे, आपल्याकडे हवामान कसं आहे, आपल्याकडे कोणत्या मार्केटला टार्गेट करायचं आहे, म्हणजे आपला माल आपल्याला कधी मार्केटमध्ये आणायचा आहे याच्यावरती देखील खूप अवलंबून असतं. वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याच गोष्टी आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये तपासून घेऊया. बघा, आता मी या ठिकाणी फरक दिलेला आहे, हे वेगवेगळे घटक आहेत, त्याचा आपण कंपॅरिझन म्हणजे फरक तुलना करणार आहोत बी लागवड आणि रोप लागवडीशी. बघा, या ठिकाणी लागवड जर बघितली तर बियाणे लागवडीमध्ये बियाणे थेट शेतामध्ये टोकले जाते, ते तर तुम्हाला माहित आहे. आणि रोप लागवडीमध्ये जवळपास 20 ते 25 दिवसाचं चांगलं रोप आपण नर्सरीमध्ये घेऊन येतो किंवा घरी तयार करतो आणि त्याची पुनर्लागवड आपल्या प्लॉटमध्ये करतो. ही प्रक्रिया आहे. ठीक आहे, पीक कालावधी जर आपण पाहिला तर जर तुम्ही बी लागवड केली असेल तर प्लॉट निघायला तुम्हाला 15 ते 20 दिवस जास्त लागतात, कारण बी उगून यायला त्या ठिकाणी उशीर होतो. आणि जर तुम्ही रोप लागवड केली तर मार्केटमध्ये माल लवकर येतो, म्हणजे 20 दिवस अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी मार्केटमध्ये माल आणता येतो, कंपॅरिझन केलं बी लागवडी बरोबर तर. ठीक आहे, पीक लागवडीचा हा एक फरक आहे. खर्च जर आपण पाहिला तर बी लागवडीमध्ये तुम्हाला थोडासा कमी खर्च येतो, कारण रोप तुम्हाला थोडंसं महाग पडतं आणि रोप लागवडीमध्ये तुम्हाला रोप बाहेरनं विकत घ्यावं लागतं, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा खर्च जास्त आहे. उत्पादनाची गुणवत्ता जर आपण या ठिकाणी याची तुलना जर केली तर जास्त दिवस मिळाल्याने वेली मजबूत होतात, फळांची गोडी त्या ठिकाणी चांगली होते जर तुम्ही बी लागवड केलेली असेल. आणि रोप लागवडीमध्ये जर उत्पादनाची गुणवत्ता पाहिली तर पीक लवकर बाजारात येते, त्यामुळे सुरुवातीला चांगला दर मिळतो. उत्पादनाची गुणवत्ता पाहिली तर ठीकठाक, म्हणजे बी लागवडीमध्ये चांगली उत्पादन क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते आणि रोप लागवडीमध्ये माल लवकरात लवकर आपण मार्केटमध्ये आणत असतो, त्यामुळे थोडीशी क्वालिटी कमी राहते, परंतु तुम्हाला रेट चांगले त्या ठिकाणी मार्केटमध्ये मिळतात. आता शेताचे व्यवस्थापन जर आपण बघितलं तर ज्या ठिकाणी बी लागवड आपण केलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला गॅप फिलिंग करावं लागतं, म्हणजे एक समान सारखं बी उगवत नाही, त्यामुळे कुठं तुटाळ ज्या ठिकाणी झालेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा बी लावावं लागतं किंवा बी लागवड करताना थोडीशी एक्स्ट्रा रोपं आपल्याला साईडला कुठेतरी करावी, 100-150 रोपं आपल्याला ट्रेमध्ये असतील किंवा एका गादी वाफेवरती असतील ती तयार करावी लागतात. आणि ठराविक कालावधीनंतर म्हणजे 8 ते 10 दिवसानंतर तुम्हाला गॅप फिलिंगसाठी त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन करावं लागतं, कुठलं बी उगवलं कुठलं नाही उगवलं. ठीक आहे. रोपांची संख्या तुम्ही जर रोप लागवड केली तर त्या ठिकाणी शक्यतो तुम्हाला गॅप फिलिंग करावं लागत नाही, कारण ऑलरेडी सगळे रोपं सेट असतात. थोडंसं तुटाळ होतं, परंतु ते देखील इतकं नसतं जितकं बी लागवडीमध्ये असतं. रोग आणि किडींचा प्रादुर्भाव बघितला तर बियाणे मातीमधील रोगांना अधिक बळी पडू शकते, कारण ते थेट आपण मातीमध्ये रोवलेलं असतं. आणि रोपांवरती प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रोगप्रतिकार क्षमता वाढवता येते, कीड रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होतो. थंडीचा परिणाम जर आपण बघितला आणि त्या थंडीच्या परिणामाचं कंपॅरिझन केलं, तुलना केली तर हिवाळ्यात थंडीमुळे बियाणे रुजण्यास वेळ लागतो, जर्मिनेशन लवकर होत नाही. थंडीचा कालावधी रोपवाटिका काढल्याने शेतात त्या ठिकाणी चांगली वाढ झालेली दिसून येते. म्हणजे थंडीचा परिणाम बी लागवडीवरती होतो, रोप लागवडीवरती होत नाही. निष्कर्ष तर मित्रांनो आपण आता कंपेअर केलेला आहे, तुलना केलेली आहे बी लागवडीची आणि रोप लागवडीची कलिंगड खरबूज पिकाची. तर मला काय वाटतं, ह्याचा निष्कर्ष जर आपण काढला, बी लागवड त्याच शेतकऱ्यांनी करावी ज्या शेतकऱ्याला बी लागवडीचा ऑलरेडी अनुभव आहे, आणि बी लागवड त्याच शेतकऱ्यांनी करावी ज्याच्याकडे 80, 90 किंवा 100 दिवस थांबण्याची त्या ठिकाणी ताकद आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याकडे वेळ पुरेसा आहे त्या शेतकऱ्यांनी बी लागवड करावी. रोप लागवड कुणी करावी? जो शेतकरी कलिंगड आणि खरबूज लागवडीमध्ये नवीन आहे, ज्या शेतकऱ्याकडे वेळ कमी आहे, तात्काळ त्याला 55-60 दिवसामध्ये मार्केटमध्ये माल आणायचा आहे, त्या शेतकऱ्यांनी रोप लागवड करावी. फरक एवढाच आहे, थोडंसं भांडवल असेल तर नक्कीच रोप लागवड करा. आणि जर तुमच्याकडे खात्रीशीर नर्सरी असेल, नर्सरीवाला तुमच्या ओळखीचा असेल, नर्सरीवाला क्वालिटीची रोपं देत असेल, तीच व्हरायटी नर्सरीवाला देत असेल तर त्या ठिकाणी रोप लागवड करा.
कारण मागील हंगामामध्ये बऱ्याचदा मी बघितलेलं आहे की मिक्स व्हरायटी आलेली आहे किंवा व्हरायटी ती नाही, वेगवेगळ्या व्हरायटी त्या ठिकाणी नर्सरीमधून शेतकऱ्यांना मिळालेली आहे. तर सोपा प्रश्न आहे, मी तुम्हाला सांगितले, निष्कर्ष देखील सांगितलेला आहे, तरी देखील बी लागवड करावी का रोप लागवड करावी हा निर्णय पूर्णतः शेतकऱ्याने आपल्या भागातील हवामान, आपली जमीन आणि आपल्यामध्ये मार्केट आणि आपल्याला माल कधी मार्केटमध्ये आणायचा आहे याच्यावरती अवलंबून आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि ज्या शेतकऱ्याला खरबूज पिकाचे शेड्यूल खरेदी करायचं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला संपर्क करा. चला तर तुम्ही कुठली पद्धत रिकमेंड कराल, बी लागवड की रोप लागवड, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या प्रतिक्रियेचा फायदा आमच्या इतर शेतकऱ्यांना मिळेल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.